जय गणेश मंडळी. मंडळी, मी बबनराव पाटील, वास्तू मार्गदर्शक व पुरातत्व अभ्यासक, VastuRahasya या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक मी स्वागत करतो. मंडळी, आपला आजचा विषय टाळी का वाजवावी. मंडळी, टाळी वाज का वाजवावी याच्या पाठचं काय शास्त्रीय कारण आहे आणि त्यामुळे कोणते फायदे होणार आहेत ते आज आपण पाहणार आहोत. मुळात आपण टाळ्या केव्हा वाजवतो? मंडळी, आपण घरामध्ये आरती करतो तेव्हा आपण टाळ्या वाजवतो, भजन करतो तेव्हा टाळ्या वाजवतो, आपण कुणाच्या जर सत्कार समारंभाला गेलो तेव्हा आपण टाळ्या वाजवतो आणि एखाद्या आपण कार्यक्रमाला गेलो आणि एखाद्या कलाकाराने उत्तम कलाकृती सादर केली तर आपण उत्स्फूर्तपणे टाळ्या वाजवतो. मंडळी, पण ह्या टाळ्या वाजवल्यामुळे काय फायदे होणार आहेत? तर मंडळी, टाळी म्हणजे एका तळहातावर दुसऱ्या तळहात आपटणे आणि या प्रत्येक आपटण्यामध्ये आपल्या शरीरासाठी एक अनोखा उपाय त्यात दडलेला आहे. आपल्या तळहातावर आणि बोटावर ॲक्युप्रेशरचे महत्त्वाचे बिंदू असतात. टाळी वाजवताना हे बिंदू दाबले जातात आणि त्यामुळे आपल्या शरीरातील ऊर्जा केंद्र हे जागृत होतात. हृदय, यकृत, डोळे, मेंदू, पचनसंस्था यासारख्या अवयवावर त्याचा सकारात्मक सकारात्मक परिणाम मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो. काही शरीराचे त्रास आपल्याला कमी जाणवतात आणि काही आजारावर त्या टाळी वाजवण्याने मदतही होते. टाळी वाजवताना हाताच्या आणि बोटाचा व्यायाम होतो, रक्ताभिसरण सुधारते आणि थोड्याच वेळात आपल्याला आपलं शरीर हलकं वाटतं. टाळी वाजवताना होणारा आवाज आणि कंपने यामुळे मेंदूला ऊर्जा देतात, लक्ष केंद्रित करतात आणि आनंदही वाटतो. त्यामुळे मंडळी, टाळ्या वाजवल्यामुळे तसेच आपण काही टाळ्या वाजवताना जपजाप्य करतो, कीर्तन करतो, भजनं म्हणतो, त्यामुळे तोंडांच्या स्नायूंना मोठ्या प्रमाणात व्यायाम होतो आणि मनालाही शांती मिळते. ही एक शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक तीन स्तरावर याचे आपल्याला फायदा मिळतात. त्यामुळे मंडळी, टाळ्या वाजवा, रोज सकाळ संध्याकाळ देवाचं नामस्मरण करा किंवा इतर वेळी जर तुम्ही टाळ्या वाजवल्या तर आपल्या शरीरासाठी ते खूप मोठ्या प्रमाणात फायदेशीर आहे. त्यामुळे पाच पैसे खर्च न करता जर तुमचं आरोग्य सुधर सुधरत असेल तर टाळ्या वाजवायला काय बिघडतं? करून पहा. तूर्त इथेच थांबतो. धन्यवाद. जय गणेश.